आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
कडून प्रचाराचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. हा सोन्याळ गावातल्या सर्व लोकांना आमचं विनंती असं आहे की विक्रमदादा चांगला माणूस आहे. जातीपातीचं राजकारण सोडून विक्रमदादा राजकारण करतात आणि आता सगळी तालुक्यात जातीपातीचं राजकारण चालू आहे. विक्रमदादा कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा उल्लेख कुठेही करत नाही. सर्व जाती, सर्व धर्म घेऊन जाणारा नेतृत्व विक्रमदादा आहे. त्यामुळे कुठल्याही आमिषाला, कुठल्याही जातपात न करता चांगले व्यक्ती, चांगला उमेदवार बघून काँग्रेसच्या समोर बटन दाबून विक्रमदादांना प्रचंड मताने विजय करावा, हा माझा विनंती आहे.
ಸಲುವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರೇ ಹಾಗೂ ನಾಗರಿಕರೇ ಮತ್ತು ಮತದಾರರೇ, ನಾನು ಯಾಕಂದ್ರೆ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿಯ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಉಮೇದುವಾರ ಆದಂತ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾಗ ನಾವು ವೀಸ್ ತಾರೀಕಿಗೆ ಕೈಯ, ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಚಿತ್ರ, ಇದರ ಮುಂದೆ ಬಟನ್ ಹೊಡೆದು ಆರಿಸಿ ತರ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
विक्रमदादाचा प्रचाराचा नारळ आम्ही सोन्याळ गावामध्ये फोडलेला आहे. विक्रमदादा विकासपुत्र पण आहे आणि भूमिपुत्र पण आहे. त्यासाठी विक्रमदादाला सर्वांनी जास्तीत जास्त मतानं निवडून देऊन त्यांना सोन्याळ गावातून मोठं मत द्यावे ही विनंती. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.